कृपेने आमच्या घरामध्ये देवाच्या कृपेने पाळणा हरू दे. राम जसा कौसल्याला, कृष्ण तसा देवकीला, शिवराया जिजाईला, तसा पुत्र हो पूजाला.
अरे वा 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 वा. फोटो काढून ना.
तर आपल्याला ना पूजाचा चोरोटीचा कार्यक्रम करायचा आहे. अजून कोणाला सांगितलं नव्हतं, पण मग इथून पुढे सांगणार आहे. तर त्याचीच तयारी चालू आहे आता. म्हणजे तयारी अजून झाली नाही, सुरुवात आहे. तर तुम्ही बघत राहा कशी होतंय, कसं होतंय डेकोरेशन आमचं. अजून याला केळाची पानं वगैरे लावायचे, ते पूर्ण झाल्यावर दिसेल तुम्हाला. आताशी फक्त अरेंज.
नमस्कार सगळ्यांना, पूजा ऋतू ब्लॉग्समध्ये तुमचं स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला खूप छान जावो. आणि आज माझा चोरुटीचा कार्यक्रम आहे. तुम्ही बघता इथे अमोल भाऊ आणि ऋतुताई डेकोरेशन करताय. त्यासाठी त्यांनी एक पडदा घेतला आहे आणि ते स्टेपलरने भिंतीमध्ये तो पडदा पॅक करताय. ॲक्च्युली हे मी पहिल्यांदाच पाहिलं आहे, तुम्ही पण पुढे बघत राहा.
टाचन पिण्या लागते.
जमले का?
मग
किती पानं आणले?
एवढे
ऋषीला पण घेऊन गेले ते काय?
अजून आणले?
मग
अक्षरशः आज मिस्टरांनी जेवणही केलं नव्हतं आणि ते सकाळपासनं माझ्या चोरटीच्या डेकोरेशनचा विचार करत होते की काय करायचं, काहीतरी स्पेशल करायचं होतं त्यांना. त्यामुळे त्यांनी खूप सारे असे केळीचे पानं आणले आणि त्यांच्यासोबत जो आहे तो ऋषी आहे, म्हणजे त्यांच्या लहान्या मामाचा मुलगा, त्यानेही खूप मदत केली. आता इथे आम्ही एक एक पान स्वच्छ असं कापडाने पुसून घेत आहोत आणि काही पानं लहान आहेत, काही मोठी आहेत, त्यामुळे सगळे पानं असे सारखे कापून घ्यायचे आहे, ज्यामुळे आपल्याला ते पानं एकाखाली एक पडद्याला लावता येतील. तर आम्ही सगळे मिळून डेकोरेशन करतोय, तुम्ही बघताय. काय घेऊन आहे चेअर?
हा.
तुम्ही आता एक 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 असं वाटतंय लग्नाची.
लग्नात कसं
<laughs>
आज लग्न.
ओ तुम्ही जेवण करून घ्या ना, दमले का?
लोखंडे मग काय तो माणूस कुठे
दिली. काय पैसे दडलं ना घेऊन.
पैसे पैसे काहीच नाही राहिलं.
ओ मग इव्हेंट मॅनेजमेंट कधी चालू करायची सगळ्यांना सांगा ना.
ते साईड बिझनेस मेन बिझनेस झाले होते.
एक एक पान देते मी तुम्हाला. एक सारखी.
थोडे मोठे घ्या, थोडे हे बघा असे आले घ्या.
याच्यामध्ये घालायचं बरं का, दाखवून.
हो हे बघा असे. थोडे मोठे घे, हे छोटे झाले.
आता तुम्ही इथे बघताय अमोल भाऊ आणि ऋतुताई केळीचे पानं पडद्याला लावताय, म्हणजे एक एक प्रत्येक पानाला दोन दोन टाचणपिना लावलेला आहे आणि ते पान पॅक केलेलं आहे. आणि तुम्ही कंप्लीट झाल्यावर बघशालच, ते खूप सुंदर दिसत होतं. म्हणजे असं वाटतच नव्हतं की तिथे पडदा लावलेला आहे, असं वाटत होतं की डायरेक्टली भिंतीलाच आपण केळीचे पानं लावलेले आहेत. आणि खूप छान असं आर्टिस्टिक काम केलं आहे अमोल दादांनी आणि त्यांना सवयच आहे, ते काहीतरी युनिक असं करतच असतात. आता मी पण एका बाजूला रांगोळी वगैरे बाकीची आवरसावर करून घेते. छोटीशी दारासमोर रांगोळी काढली मी.
खूप कष्ट घेतले तुम्ही. परत पान आणले, परत
योगेश
पानच पान आहे आज आमच्या घरी.
बाई ग, माझा नवरा ग, किती छान नाव आणलं.
पूजाची चोरोटी छान आणलंय.
छान आणलं ना?
फक्त नवऱ्यानी.
दाखव.
नाही, ऋषीनी पण आणलंय. हा, ऋषीनी आणलंय. ऋषी.
माझ्या छोट्या भावाने मला खूप हेल्प केली.
<laughs> आणि हे काहीच कामाचे नाही, तुम्ही काहीच काम नाही करत आहे.
आणि मी गाईड करत होतो यांना फोन मधून की हे हे आण, असं गाईड करत होतो.
ए
हा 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 हा, लय हुशार आहे.
तू कोणासोबत आलेला ओंकार?
अशी तिरपी लावू.
कोणासोबत आला?
नाही नाही, सरळ
चालत चालत आलो केव्हा सांगतो सिस्टम एक्सप्लेन करा ना.
झाली का रांगोळी?
होतच आली आहे. लय डोकं लावून लावून मी कलर लावले, अवघड होत.
पावसात मी येतो ना, मी येतो कंटाळा करतो.
आई माझं
थोडंच राहिलं ना आता?
मग झालं, आता दोनच पानं राहिले.
हा.
वाटतं फक्त केळाचे पानं लावायचे, किती अवघड आहे, पाहिलं ना?
हा, अवघड होतं पण केलं भो. आपल्यासाठी काहीच अवघड नाही असं वाटायला लागलंय मला आता.
आपण हुशार.
आपण सगळं काही करू शकतो. आपण घरात केदारनाथ बनवलंय म्हणजे.
नाही, लोक फक्त नाही का पोस्टर आणता, आपण ओरिजिनल पानांचं केलंय.
ओरिजिनल तेच ना.
का ऑर्गॅनिक आहे, ऑर्गॅनिक आहे सगळं.
हे करतात, भरपूर जण करतात ओरिजिनल, असं काही नाही.
का हो? ते मोठं लावा ना त्यापेक्षा.
कुठे आहे मोठं?
हे घ्या ना,
त्याच्यापेक्षा मोठं नाही का हे?
हे बघ, हे इथं लावा आणि त्याच्या खाली हे लावा. ऋषींचं पाणी मारून झालंय.
पाणी
ऋषीने आज खूप मदत केली, खूप जास्त मदत केली है ना ऋषी?
थांब ना रे.
दमले का हो?
दमले दमले <laughs> नाही दमले, जाऊ दे मग. अजून अजून
हा, असं छान वाटतंय.
ते साऊथ प्रॉपर आहे ना तो, साऊथ इंडियन वाले नाही का ते?
हा, एकदम तसंच.
तिकडनंच आणली होती मम्मीने.
मम्मीनी हा.
बालाजीला गेला होता ना त्यावेळेस आणली ती माळ.
फुगलेले.
फुगलेले नाही दिसत आहे,
सुट्ट
परफेक्शनिस्ट
छान दिसतंय.
पडलं.
वाचलंय, परफेक्शनिस्ट वाचलंय बघा.
परफेक्शन करता करता कार्यक्रम इथंच होऊन जाईल असं वाटतंय मला.
हा ना, कार्यक्रम आमच्या इथंच व्हायचा नंतर.
<laughs>
मिक्स आण जरा.
हे कापायचंय का
पण परफेक्ट झालंय, चांगलं दिसतंय.
ए मिक्स आण ना, मिक्स.
इथलं? हे कापायचंय
नाही नाही, नका कापू, राहू द्या, छान दिसतंय.
मिक्स आण.
मिक्स करू काय वहिनी?
तुम्हाला पाहिजे का? मिक्स नका करू, वेगवेगळे करा.
नको नको, मिक्स नका करू, वेगवेगळेच राहू दे. आपण करू ना डेकोरेशन.
इथं मध्ये नाही लावायचं काही? हे रिकामं का?
मला वाटतंय मध्ये दोन लावा बाप.
मला पण असं वाटतंय
थांब ना, थांब ना, थांब ना.
तेवढ्यात मम्मी पण आली. मम्मीनेही आम्हाला थोडीशी मदत केली. फुलांचं डेकोरेशन करायचं होतं खाली आणि ती बोलली मी बसते, मी करते बसल्या बसल्या. हो, कधीची वाट बघत होतो.
अगं सामान घ्यायचं तो खूप सारं.
आणलं का?
हो.
खूपच उशीर केला.
हाय, पूजा ऋतू ब्लॉग मध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर आता तयारी झाली आहे, मी पण रेडी झाली आहे, पूजा पण रेडी होतीये. आणि आज आमच्या इथं पूजाच्या चोरोटीचा कार्यक्रम आहे, सगळी तयारी झाली आहे. तुम्हाला व्हिडिओ मार्फत सर्व बघायला मिळणारच आहे.
तर तुम्ही संपूर्ण व्हिडिओ बघत राहा आणि ज्या दिवसाची तुम्ही खूप आतुरतेने वाट बघताय की कधी समजेल कधी समजेल, तर आज ते फायनली तुम्हाला समजणार आहे की पूजा प्रेग्नेंट आहे आणि तोच कार्यक्रम आम्ही करतोय. तर 3 महिने पूर्ण झाले, त्यामुळे मग आज चोरोटीचा कार्यक्रम ठेवला आहे. तर आता डेकोरेशन तर झालंय पूर्ण, सगळी तयारी पण झाली आहे. आता पुढचा ब्लॉग नक्की बघत राहा.
आज मी जी साडी घातलेली आहे ती मला संधा मावशींनी घेतलेली होती आणि तिचा हिरवाच कलर आहे, त्यामुळे आज मी ती घातली आणि खूप छान दिसत आहे. एकदम साधं सिंपल आवरलं आहे मी. कमेंटमध्ये नक्की सांगा कसं वाटलं. इथे कार्यक्रमाला सुरुवात झाली आहे. सगळ्यात आधी मुलीची ओटी आई भरते, तर मम्मीने इथे माझं औक्षण केलं आणि त्यानंतर सर्वात प्रथम तिने माझी ओटी भरली. त्यामध्ये बरंच काही होतं आणि मला आशीर्वादही दिला आणि त्यामध्ये गजराही होता, तर तिने मला आवर्जून गजराही लावला केसांमध्ये. आणि यानंतर आता सगळ्यांनी ओटी भरायला सुरुवात केली. यानंतर अरुणा मावशी आली, तिनेही माझं औक्षण केलं, माझी ओटी भरली आणि मग त्यानंतर संध्या मावशी आली, संध्या मावशीनेही ओटी भरली माझी.
तुझं जास्त प्रेम आहे माझ्यावर. काय कुंकू पडलं नाकावर.
संध्या मावशीनेही माझी ओटी भरली. त्यानंतर ही माझी सगळ्यात लहानी मावशी आहे जया मावशी, तिनेही माझं औक्षण वगैरे केलं आणि ओटी भरली. त्यानंतर आजी माझी, आजीनेही औक्षण केलं, अर्चना मामींनीही औक्षण करून ओटी भरली. त्यानंतर ऋतुताईंनीही माझं औक्षण केलं आणि माझी ओटी भरली. त्यामध्ये मस्त निळ्या रंगाची अशी पैठणी होती, नारळ पाणी, आणि त्यांनीही मला सौभाग्याच्या वस्तू दिल्या आणि त्या तशा मला खूपच जीव लावतात. आमचं बॉन्डिंगही खूप छान आहे, तुम्हाला माहितीच आहे. ह्या आमच्या मावस सासू आहेत, म्हणजे मिस्टरांची मावशी आहेत. त्यांनीही माझं औक्षण वगैरे करून ओटी भरली. आणि ह्या सरला मामी आहेत, मिस्टरांच्या लहान्या मामी, मोठ्या मामी पण आहे पण त्या आल्या नव्हत्या, तर त्यांनीही माझं औक्षण करून ओटी भरली. आणि ह्या मम्मी आहेत म्हणजे सासूबाई, त्यांचा तर खूप जीव आहे माझ्यामध्ये, त्यांनी औक्षण वगैरे केलं. त्यानंतर माझी ओटी भरली. ओटी भरतानाही तुम्ही बघता इथे त्यांनी 3 वेळा ओटी उतरून त्यांनी ओटी वगैरे भरली. माझ्या ओटीमध्ये तांदूळ वगैरे टाकून काहीतरी मंत्र म्हटला, डोक्यावर हात ठेवून त्यांनी मला आशीर्वादही दिला. चोर ओटी म्हणजे चोरून भरायची ओटी, साधारणतः तिसऱ्या महिन्यात भरतात आणि दिवे लागण्याच्या आधीच भरतात, म्हणजे कोणाला कळू नये. आणि आम्ही ही घरातल्या घरातच भरली होती, घरामध्ये पाहुणे होते आणि त्यामुळे आम्ही हा कार्यक्रम केला. आणि त्यानंतर आम्ही तुमच्यासोबत हा व्हिडिओ शेअर करत आहोत.
पेढा पाहिजे.
हा.
तुम्हाला कळलंच नाही.
बर्फीच येणार आहे.
म्हणून त्यांनी बर्फी आणली.
पुढच्या वेळेस
यानंतर आम्ही थोडे फोटोज पण काढले.
जेवढे बी फ्रुट्स दिले ते सगळे फ्रुट्स खायचे, ताजी तवानं राहायचं, सगळे ताजं तवानं खायचं. बाळ पण आम्हाला तसं गुटगुटीत द्यायचं.
ते आईनेही आम्हाला पेढा खाऊ घातला. खरं तर आईला आणि मम्मीला मुलाची खूप अपेक्षा आहेत, पण आमचं असं काही नाही आहे. आम्हाला तर माझी लक्षणं तर अशीच आहे की जसं मला मुलगीच होईल. तुम्ही पण मला कमेंटमध्ये काल सांगितलं की पूजा तुझ्याकडे बघून वाटतंय तुला मुलगी होईलच.
खाऊशी वाटते.
काय वाटतं?
पेढा खाऊशी वाटते का जिलेबी खाऊशी वाटते?
काय आणलं?
रसगुल्ला. रसगुल्ला. मी तुला कसली चटणी करून दिली? मी तुला कसली चटणी करून दिली? कैरीची ना. अजून काय मेनू खायचंय तुला?
आता ना आठवत नाही.
रबडी, काय?
सगळं खायचंय. पण मग आता हे सगळे मेनू तुला एकाच दिवशीत संपवायचे. संपवशील ना?
नाही, आपण सगळे मिळून संपू आता.
हा, सगळे मिळून संपवायचे.
रबडी खायची म्हणा, पेढे खायची, बर्फी नको.
बोल ना कॅमेऱ्यात, बोल ना.
बोल ना, बर्फी का पेढा काय खाणार आहे?
सर्वांना ऐकायचं होतं त्याबद्दल थोडंसं काहीतरी.
बोल ना, पेढा का बर्फी खाणार आहे?
बर्फी.
याच्यात व्हिडिओ घे ना.
आजीला पेढा पाहिजे.
अरे घे ना रे,
पेढा
पेढा ऋतू खाऊ घालेल, मी बर्फी खाऊ घालते.
चालेल.
हा ना?
हा, खाऊ घाल.
काय बोलायचं?
बोल, काय बोलायचं बोल.
नको आहे, मी काही बोलू.
काय आनंदाने बाळ असं आनंदात राहा, असं दुःखी चेहरा ठेवून नको राहू.
आनंदाने राह. गोड राहा, चांगलं खात राहा, चांगली राहत राहा.
आनंदात राहा, आनंदाने चांगला विचार कर, वाईट विचार करू नको.
दाना दाना चालू नको.
अगं तुम्ही दिला हे सचिन काय करताय?
बोल ना तू.
हा, ठीक आहे. सर्व ताईंना खूप दिवसांपासून आहे ना खुशखबरी ऐकायची होती, तर आज पूजाची आपण चोरओटी भरलेली आहे. 3 महिने कोणाला सांगत नाही ना, त्यामुळे आम्ही पण सांगितलं नाही, पण बऱ्याच ताईंना आहे ना आपोआप समजलं, ते कळून पण गेलं. पण आता सर्वांना आम्ही सांगितलंय की पूजा गरोदर आहे आणि तिचं खूप सर्व काही छान व्हावं, बाळ सुखरूप व्हावं, त्यासाठी ही चोरओटी भरलेली आहे आम्ही. तर आजचा कार्यक्रम तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि सर्वांचे आशीर्वाद असू द्या पूजाला, पूजाच्या बाळाला.
तर लवकरच आमच्या घरी लहान बाळ येणार आहे आणि मी मोठी मम्मी होणार आहे आणि ती मम्मी होणार आहे. सगळ्यांना म्हणजे सगळ्यांना कळून चुकलं होतं, पण आज आम्ही फायनली सांगितलंय की पूजा प्रेग्नेंट आहे आणि आमच्या घरी लवकरच लहान बाळ येणार आहे. तर तुमच्या सर्वांचे आशीर्वाद त्याच्यावर राहू द्या आणि असंच प्रेम करत राहा.
ते पण
करून द्यायची.
ऐका, लवकरच ह्या सगळ्या जणी आज्जा होणार आहे आणि ह्या पणजी होणार आहे.
म्हणजे
हा.
या दोघी पणजी
ह्या दोघी जणी पणजी होणार आहे आणि ही पण आजी होणार आहे. आमची बहिणी. ह्या सगळ्या आजी आणि ही पण पणजी होणार आहे.
त्या एक पणजी.
हा, बरोबर.
कृपेने आमच्या घरामध्ये देवाच्या कृपेने पाळणा हरू दे. राम जसा कौशल्याला, कृष्ण तसा देवकीला, शिवराया जिजाईला, तसा पुत्र हो पूजाला.
अरे वा वा वा.
इथे सगळेजण नाश्ता करताय. हाय अंशू. काय आणता वहिनी तुम्ही?
मग तू आजी होणार आहे, कसं वाटतंय तुला आता?
खूप छान वाटतंय. लवकरच मावशी पण झाली पाहिजे मी.
अगं होशील होशील, पहिले पहिले तू आजी हो मग मावशी हो. पहिले एक एक सांभाळ, किती सांभाळशील तू तुझं?
सांभाळू आम्ही कंटाळणार नाही.
हाय, पूजा ऋतू ब्लॉग मध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे.
आणि कार्यक्रम संपलाय सगळा. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
जेवायला उद्या.
<laughs> आणि पुन्हा भेटू उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये. सगळ्यांना बाय बाय आणि शुभरात्री.